नमस्ते अर्पिता बाई, काय चाललंय तुमचं रानात?
गवत काढताव.
कशातलं गवत काढताव? मकातलं काढताव का गवतातली मका काढताव? काय करायला लाव नेमकं?
गवतातली मका काढायला.
गवतातली मका काढायला लाव. आला का लागा, मला काय तर उलट झालं आणि वाटायला लागलंय.
नाही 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 नाही. मकातलं गवत काढताव.
आणि नेमकं गवतानं बोललाव का मकानं बोललाव का स्वतःच बोललाव पाणी पिऊन, मला हे पण कळ नाही.
गवताना.
गवतानं बोललाव का? एवढं गवत झालंय का?
तुम्हाला दिसत नाही वय?
आला का, तसं कर नका, गवतालाच काढा, मका काढ नका, म्हणजे झालं नुकसान कमी होईल आपलं मका काढल्यावर.
नाही हो काढत.
म्हणजे ज्यादा होईल नुकसान, नुकसान नुकसान नुकसान.
हा, नुकसान.
हा, नुकसान ज्यादा होईल असं काय कर नका.
नाही हो काय करत गवत.
बरं, मका मका चांगली का मग अर्पिता ताई आपली?
नाही अहो, घाण आहे.
घाण आहे, काय झालं तिला?
आळ्यान किडीन जमीन त्याच्यावर बसले ती.
लागा लागा लागा, मग त्यांना सांग की बसू नका म्हणा, आमची सोन्यासारखी मका वाया जाईल म्हणा, तुम्हाला कळतं का नाही म्हणावं काय?
बसले ती बसले ती, घाण एवढी मोठी केली ते खाऊन टाकले सगळं मग.
मका पण खाऊन टाकली का?
हम्म.
ती मका खास तर तू काय करत होती मग? काय डोळं मोठं करून बघायला लागली तसलं उगं?
मी आले तर आता आणि काय करत होती म्हणजे मी घरी काम करत होते.
काय काम करत होते म्हणून कौतिकांना सांगते, जरा लक्ष द्यायचं असतं रानात, कुठं काय चाललंय काय नाही, का उगं मोकळा.
पण काय काय म्हणा बरं का, गवत लय भारी खावाच वाटतं असं गवत.
हां, मग ते तुझं खाद्य म्हणल्यावर मसराचं म्हणल्यावर खा की, मग तुला कोण नको म्हणलंय?
मी मसार आहे.
मग आता तू म्हणते मला लय गवत आवडते म्हणल्यावर म्हैसच गवत खाते का ते अर्पिता?
तुम्ही काय रेडको बार काय काय आता?
का काय झालं?
काय झालं मग खावा की.
नका बाबा, तूच खा, तुला आवडतंय. तू आता तर म्हणली
काय एक महिन्याचं रेडको खात नाही म्हणाला.
तसं समज का नाही का? अक्षराला पण हसू आलं, खरं खोटं अक्षरा? बघ अक्षरा पण हा म्हणते, तिच्याकडनं देखील यस म्हणून बघ काय म्हणते अक्षरा, कळालं का? समजून घे जरा तिची भाषा तू पण, हो नुसतं हसत बसू नको.
होय होय होय.
काय म्हणते ती नीट आहे का हो?